नमस्कार, आर्ट्स अँड वर्ल्ड्स कडून आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी 12 सीटर डायनिंगची व्यवस्था केली आहे. मी लाकूड, रंग, हस्तकला सर्व काही याबद्दल तपशील देईन. त्यापूर्वी मी येथे काही मुद्दे नमूद करू इच्छितो. प्रथम, आम्ही सर्व काही कस्टमाइज्ड करतो. कस्टमाइज्ड म्हणजे तुम्हाला आवडते, तुम्हाला हवे असलेले आणि आमच्याकडे असलेले नाही. बहुतेकदा असे घडते, जेव्हा तुम्ही शोरूममध्ये फिरता तेव्हा तुम्हाला तिथे स्टँडर्ड युनिट्स बसलेले दिसतात. तुम्ही एक निवडता आणि ते तुमच्या घरी मिळवता.
पण जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सर्व काही डिझाईन करत असता, भिंतींचे रंग, थीम, वॉलपेपर कदाचित किंवा झुंबर किंवा तुम्हाला हवे असलेले काहीही, सर्व काही जागेवर ठेवत असता, तेव्हा तुमच्या आवडीनुसार तुमच्या घराचे दागिने असलेले फर्निचर का मिळवू नये?
आणि तुम्ही
आणि हेच आम्ही करतो, चॉईस वाला फर्निचर.
तुम्ही जे काही पाहत आहात ते सागवान लाकूड नाही, ते राळ नाही, ते फायबर नाही, ते इतर कोणतेही लाकूड नाही.
हे सागवान लाकूड आहे.
घन सागवान लाकूड जे वर्षानुवर्षे टिकते. आम्ही केलेले रंग सर्व उच्च दर्जाचे आहे. सिरका, नरोलॅक, आशियाई रंग.
आम्ही बाजारात उपलब्ध असलेले सर्वोत्तम दर्जाचे रंग आणि काम वापरतो.
मी तुम्हाला आता काम दाखवतो आणि तुम्हाला दिसेल की आम्ही ते किती चांगले करत आहोत, आम्ही काय करत आहोत आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे भारतीय कारागीर काय करत आहेत. हे दुबई किंवा इजिप्त किंवा तुर्कीमध्ये बनवले जात नाही.
हे भारतात स्थानिक कारागीर, मास्टर कारागिरांनी बनवले आहे आणि त्याचे उत्पादन येथेच आहे. हे कर्नाटकात जात आहे आणि हे 12 आसनी जेवणाचे ठिकाण आहे. 2 मास्टर खुर्च्या, हलशैवाय 10 नियमित खुर्च्या.
मी तो मुद्दा देखील स्पष्ट करेन. त्याआधी मी तुम्हाला आकार देतो. त्या कोप्यापासून डावीकडून उजवीकडे 12 फूट, डावीकडून उजवीकडे 12 फूट आणि 4 फूट रुंद, जेवणाच्या टेबलासाठी 30 इंच मानक उंची. मग आपल्याकडे 2 फूट बाय 2 फूट खुर्ची आहे आणि मागची उंची 62 इंच आहे.
ही विस्तृतपणे परिमाणे आहेत. आता मी तुम्हाला खुर्ची दाखवतो. ही मास्टर खुर्ची आहे. मास्टर खुर्ची अशी आहे ज्याला हडल आहे आणि तिला किंग चेअर किंवा क्वीन चेअर असेही म्हणतात, कारण ते बहुतेक जेवणाच्या दोन्ही बाजूंना ठेवलेले असतात आणि डिझाईन कॅटलॉग चित्रातून आहे.
या कामात तुम्हाला दिसणारे वक्र, कटिंग्ज, कोरीवकाम, कामात तुम्हाला दिसणारी बारीकता हे मास्टर कारागिरांचे काम आहे, जे मी तुम्हाला यूट्यूबवर 1500हून अधिक व्हिडिओंमध्ये आधीच दाखवले आहे. मी त्यावर बसेन. मी तुम्हाला जागा, आराम आणि एकूण देखावा दाखवतो. मागचा भाग, जेव्हा तुमची पाठीची उंची चांगली असेल तेव्हा तुम्हाला सिंहासनाचा लुक मिळतो.
आणि महाराजा फाउंडेशन हेच आहे.
मी खूप आरामात बसू शकतो. माझे हात सहज विश्रांती घेतात.
मी असे बसू शकतो आणि एकूण काम तुम्हाला इथेच दिसेल. आणि ही एक हडल नसलेली नियमित खुर्ची आहे, त्यामुळे हडलमध्ये फरक आहे. बाकी सर्व डिझाईन सारखेच आहे. आणि आमच्या बहुतेक जेवणाच्या ठिकाणी एक वेगळी गोष्ट म्हणजे मागचा भाग. पूर्णपणे कोरलेली डिझायनर बॅक, जी तुम्हाला साध्या फर्निचर किंवा इतर मोल्डेड फर्निचरमध्ये मिळत नाही.
आणि हे सर्व हाताने कोरलेले काम आहे, कारण आतापर्यंत कोणत्याही मशीन किंवा सीएनसीद्वारे दुहेरी कोरीव काम शक्य नाही आणि ते असेच केले जाते. इथेच.
रंग काळा ड्युको पेंट आहे, ज्यावर सागवान लाकडावर सोनेरी हायलाइट्स आहेत आणि कापड क्लायंटने स्वतः दिले आहे.
म्हणून मला कापडाची किंमत माहीत नाही, परंतु क्लायंटने निवडलेले खूप सुंदर कापड आहे.
मी डायनिंग टेबलकडे जातो. मी खुर्ची काढून टाकतो कारण सागवान लाकडाची आहे, ती हलकी नाहीये, तिचे वजन थोडे कमी आहे.
तुम्ही तळाशी ज्या लाकडी पट्ट्या पाहत आहात त्या आमच्याकडे असलेल्या डायनिंगचा भाग नाही, फक्त ते सुरक्षित करण्यासाठी, कारण ते खूप लांब आहे. आणि जेव्हा आम्ही वाहतूक करत असतो तेव्हा आम्ही काही पट्ट्या ठेवल्या आहेत जेणेकरून ते सहजपणे वाहून नेले जाऊ शकते. खाली स्क्रू आहे, फक्त स्क्रू काढा आणि ते वापरण्यासाठी तयार आहे.
आमच्याकडे मध्यभागी एक खांब आहे आणि चार पायांचा डायनिंग लांब असल्याने आम्हाला त्याला आवश्यक असलेला पुरेसा आधार देण्यासाठी आणि तुम्ही येथे पाहू शकता असे एकूण काम देण्यासाठी एक खांब घ्यावा लागेल. सोनेरी आणि काळ्या रंगाच्या हायलाइट्ससह बारीक कोरीव काम युनिटला क्लायंटला हवा असलेला आवश्यक लुक देत आहे.
आणि तुम्हाला हवे असलेले हे आम्ही काम करत आहोत, आम्ही ते बनवतो. दुसरे म्हणजे इतके मोठे युनिट्स, इतके मोठे सामान घरपोच डिलिव्हरी करणे,
ते वाहतूक करणे इतके सोपे नाही, पण आम्ही ते हजारो क्लायंटसाठी केले आहे, फक्त भारतातच नाही तर जगभरात.
आणि हेच आम्ही करत आहोत. जर तुम्ही आमच्या वेबसाईटवर गेलात तर प्रशंसापत्र विभागात तुम्हाला सर्व सामान, बेड, सोफा, झुला, पार्टिशन स्क्रीन, मंदिरे, इतके सामान, इतके जेवणाचे सेट, संपूर्ण घरातील सामानाचे हजारो फोटो मिळतील. आम्ही फक्त भारतच नाही तर 55 पेक्षा जास्त देशांमध्ये सुरक्षितपणे तयार केले आहे आणि पोहोचवले आहे. भारताचा प्रत्येक भाग आम्ही आधीच कव्हर केला आहे.
आणि हेच मुख्य गोष्ट आहे.
तुम्हाला जे हवे आहे ते मिळत आहे. तुम्हाला ते तुमच्या घरी, तुमच्या दारावर मिळत आहे. सुरक्षितपणे पोहोचवले जात आहे.
सर्वोत्तम दर्जाचे लाकूड, सागवान लाकूड, आरसनचा ब्रँड, आरसनचा दर्जा आणि विश्वास आणि फॅक्टरी किमती.
फॅक्टरी किंमत म्हणजे आम्ही ते बनवत आहोत, तुम्हाला ते मिळत आहे. यामध्ये कोणताही मध्यस्थ नाही, कोणताही कमिशन एजंट नाही, कोणताही व्यापारी नाही.
म्हणून नेहमीच सर्वोत्तम किंमत. आणि आम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व काही customization, size, design, colour, fabrics offer करतो, जेणेकरून तुम्ही तुम्हाला हवे ते निवडा.
नंबर येथे आहे. आम्ही तुमच्या आवडीनुसार ते बनवू आणि एकदा तुम्ही आम्हाला चित्रे परत पाठवली की आम्ही ते आमच्या वेबसाईटवर अतिशय अभिमानाने प्रकाशित करू.
घरी पोहोचवू. काम करण्यासाठी
तुम्ही आमच्या वेबसाईटवर किंवा यूट्यूबवर 1500हून अधिक व्हिडिओ पाहू शकता.
ते इतके
तपशीलवार व्हिडिओ आहेत की त्यापैकी बरेच तुम्ही 3-4 व्हिडिओ घ्या आणि तुम्हाला कळेल की आम्ही आमच्याकडे काय बोलत आहोत, ते कसे बनवले जाते, काय आहे ते. आम्ही कच्चे सामान दाखवले आहे, आम्ही आधीच तयार झालेले सामान दाखवले आहे आणि हे घडले आहे कारण लोक आमच्यावर विश्वास ठेवत आहेत, ते आम्हाला ऑर्डर देत आहेत, म्हणूनच आम्ही दररोज इतक्या सुंदर वस्तू बनवत आहोत. नंबर येथे आहे, कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमच्या गरजेबद्दल चर्चा करण्यास आनंद होईल. धन्यवाद.